नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी हेमंत सस्ते, IPL बायोलॉजिकलचा प्रतिनिधी. आज आपण फुले कृषी 2025 या प्रदर्शनामध्ये आलो आहे. तर या ठिकाणी आपण वाटाण्याच्या प्लॉटमध्ये उभे आहे. तर सातारा येथील एक प्रगतशील शेतकरी आपल्याला भेटले होते, ते की जीवाणूंचा वापर गेल्या 5 वर्षापासून करत आहेत. तर त्यांनी वाटाण्याचा प्लॉट बघितलेला आहे आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घ्यात की जैविकरित्या जो आपण प्रोड्यूस घेतो तो कशा प्रकारे येतो, त्याबद्दल त्यांच्याकडून माहिती घेऊयात आपण.
नमस्ते, माझं नाव सूरज संजय बनसोडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी इथे फुले 2025 कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे येथे कृषी प्रदर्शनासाठी आलेलो. याच्यामध्ये मी वाटाण्याचा प्लॉट पाहिला आणि इथे जे IPL कंपनीचे जे बॅक्टेरिया वापरलेले आहेत त्यांचा रिझल्ट पाहून म्हणजे मी शॉक झालो, कारण एवढ्या टेम्परेचरमध्ये या झाडांना एवढ्या फांद्या आल्या ते या दिवसामध्ये 3-3 4-4 फांद्या वाटाण्याला शक्य नाहीत तरी, आणि त्याच्यामध्ये प्रत्येक फांदीला प्रत्येक याच्यापाशी वाटाणे दिसत आहेत. ह्या झाडाला कमीत कमी 20 ते 25 वाटाण्याच्या शेंगा आहेत. हे फक्त ह्या IPLच्या बॅक्टेरियांमुळे झालेलं आहे असं मला दिसून येतं आहे. आणि मागले 4 ते 5 वर्ष झाले मी या कंपनीचे बॅक्टेरिया वापरतो आहे. आणि ते जर पाहायला गेलो तर जिथे आपण बॅक्टेरिया वापरले नाहीत तिथे जर पाहायला गेलो तर झाडाची हाईट तर कमी आहेच, किंतु ह्यांना फांद्यासुद्धा जास्त आल्या नाहीत टेम्परेचरमुळे किंवा बाकीच्या गोष्टीमुळे. आणि 1 ते 2 शेंगा आहेत तिथे, 2 ते 3, 2 ते 3 शेंगाच आहेत आणि त्यांची हाईटसुद्धा खूप कमी राहिली आहे आणि फ्लावर सेटिंगसुद्धा कमी झालेलं आहे. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करेन की सर्वांनी बॅक्टेरियाचा जास्तीत जास्त वापर करा. केमिकलवर जाण्यापेक्षा बॅक्टेरिया वापरून आपला खतांचा खर्च कमी करा, उत्पन्न वाढवा. एवढं टेम्परेचर वाढत आहे किंवा बाकीच्या गोष्टी जास्त केमिकल वापरून तुम्हाला खर्च वाढवण्यापेक्षा बॅक्टेरिया वापरून खर्च कमी करा. जिथे आपण 2-2 3-3 हजार लिटरचे जे बुरशीनाशक वापरतो त्यापेक्षा कंपनीचं 500-600 रुपये लिटरचं जर बुरशीनाशक वापरलं ना त्याचे रिझल्ट एकदम बेस्ट आहेत. आणि प्लॉट पाहून एकदम मस्त वाटलं, हाईट, उंची आणि उत्पन्न भरपूर आहे इथं. त्यामुळे मी सगळ्यांना एकच विनंती करेन की IPL बायोलॉजिकलचे बायोफर्टिलायझर्स नक्की वापरा.